नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आपलं जे कराड तालुक्यासाठी जे पेरूचं लोडिंग चालू आहे 1500 रोपांचं, ते आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. जवळजवळ 800-900 रोपं झालेली आहेत आणि आता थोडासा ब्रेक घेतलेला आहे, टी ब्रेक, आणि त्यानंतर आता आपण पुढचं रोपांचं लोडिंग करणार आहोत. तर मित्रांनो, हे जे रोपं लोडिंग करायची चालू आहे ती कराड तालुक्यातील वसंतगड या गावासाठी माजी सरपंच आहेत, त्यांच्यासाठी लोडिंग चालू आहे. श्री निंबाळकर साहेब म्हणून आहेत, आपले गावचे माजी सरपंच आहेत आणि बागायतदारसुद्धा आहेत, त्यांच्यासाठी आपलं हे पेरूच्या रोपांचं लोडिंग चालू आहे आणि ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण बघूया आता रोपं जिथं घेतली जातात तिथं कसं काय नियोजन केलेलं आहे ते. तर मित्रांनो, बघू शकतोय हा आपला प्लॉट आहे तैवान पिंक, म्हणजे सदाबहार किंवा बारमाही जे आपण पेरू म्हणतो त्याचा. आणि सध्या ही अशी फ्लॉवरिंग फ्रुटिंग स्टेजमधली झाडं आहेत आपल्याकडं आणि त्यातलीच ही जवळजवळ आता मला वाटतं ही 5,500-6,000 झाडं आहेत टोटल टेंटेटिव्ह, आणि त्यातली आपण 1500 रोपं आज लोडिंग करतोय. सरपंच श्री निंबाळकर साहेब, मुक्काम पोस्ट वसंतगड, तालुका कराड, जिल्हा सातारा यांच्यासाठी. आणि बघू शकतो आता ब्रेक झालेला आहे लेबरचा आपल्या, थोडासा 800 झाडं झालेली आहेत आणि वरची काही रोपं अजून लोडिंग करायची शिल्लक आहेत. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आपल्या नर्सरीमध्ये सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स खात्रीशीर मिळतात. 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंत तयार झाडंसुद्धा आपल्याकडं उपलब्ध असतात. अशा पद्धतीमध्ये आता हे शोचं प्लांट आहे ब्रुसेडा म्हणून. तर असे आपल्याकडे सर्व प्रकारची तयार झाडंसुद्धा असतात. वरती केशर आंब्याचा प्लॉट आहे, त्याचेसुद्धा आपण व्हिडिओ काल परवा बघितलेला आहे. तर मित्रांनो, 1500 अधिक व्हरायटीची सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स उपलब्ध आहेत. एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या. कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि एक वेळ आपल्या नर्सरीला अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर ऑनलाईनसुद्धा बुकिंग करू शकताय. रोपं घरपोच येतात. बुकिंगनंतर कमीत कमी 4 दिवस, जास्तीत जास्त 8 ते 10 दिवसामध्ये रोपं घरपोच येतात आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानला बिल दिलं जातं आहे. भाऊसाहेब पुणकर, नानासाहेब देशमुख, पोखरा योजना इत्यादी ज्या विविध महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालतं आहे. तर मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.